नमस्कार. दारु चा परिणाम ही एक कथा आहे. सिगरेट पिणाऱ्या लोकांच्या आजूबाजूला जे लोक असतात त्यांच्याही नाकातोंडात धूर गेला तर त्यांना त्रास होतो. दारू पिणारा पण आपल्या आजूबाजूच्या लोकांना त्रास देत असतो. घरच्या लोकांना, बायकोला, मुलांना तर मारहाण करतोच, पण शेजाऱ्यांनाही त्याच्या आरडाओरडा केल्याचा त्रास होतो. जास्त करून दारू पिणारा व्यक्तीला जे म्हटलं तसं तो वागतो. सोनाली तिच्या काकांच्या शेजारी राहायची. तशी घरं वेगळी वेगळीच होती, पण काकूला मात्र वाटत असे की जरी सोनालीच्या बापाने पैसे दिले तरी घर मात्र माझ्याच नवऱ्याने बांधले, म्हणजे माझेच आहे. काकाला हे पटत नव्हतं. पण संध्याकाळी जेव्हा काका दारू पिऊन घरी यायचे, काकू व्यवस्थितपणे त्यांना एकाचे दोन लावून सोनालीविरुद्ध काकांचे कान भरायची. आणि मग काका अशा काही शिव्या द्यायचा की सोनालीने कधी ऐकल्या नसतील. रोज रोजच्या शिव्या ऐकून तिला भीतीच वाटायला लागली. मग ती संध्याकाळी कधी मैत्रिणीकडे तर कधी मंदिरात असं जायला लागली. रोज रोज कुठे जाणार? दार लावून आतमध्ये बसून राहायची. बाहेर काकांच्या शिव्यांचा पाऊस पडत असे. हळूहळू सोनालीला वाटायला लागलं तिचं डोकं काम करत नाही. पण सांगणार कोणाला? बापाला सांगितलं तर बापाने येऊन काकांना दम भरला. अर्थात शुद्धीत असताना ते चांगलेच वागायचे आणि निघून गेले. असेच दिवस जात होते. एकदा दुकानात तेल आणायला सोनाली गेली. तेलाचं भांडं दुकानदाराला दिलं आणि उभी राहिली. जणू त्या गावचीच नव्हती. तो दुकानदार विचारत होता, बाई तुला यात कोणतं तेल देऊ? सोनालीला ऐकू येत असल्यावरही समजत नव्हते. कसेबसे भानावर आल्यावर ती म्हणाली, फल्ली तेल, आणि घरी आली. असं का झालं? मी वेडी होईल का? काय करावं?
सोनालीचं डोकं सुन्न झालं होतं. कुठेही केव्हाही कोणाचाही मोठ्याने बोलण्याचा आवाज ऐकला की सोनालीला वाटायचे तिचे काकाच आले. सोनालीने तडक एक निर्णय घेतला. या घराच्या भांडणात जर मी इथे राहिले तर माझं आयुष्य मी गमावून बसेल. आणि तिने दुसरी भाड्याची खोली पाहिली. 3 वर्ष त्या खोलीत राहिल्यानंतर जेव्हा सोनालीने पदवी घेतली तेव्हा आपण काय करावं याच विचारात असताना तिच्या आत्याकडे गेली आणि तिथेच तिने ट्युशन्स घ्यायला सुरुवात केली. 5-6 वर्ष उलटले असतील. एके दिवशी सोनालीला समजले की तिचे काका वारले. तसं पाहिलं तर आता तिचा आणि काकांचा काहीही संबंध नव्हता. पण कोणाचाही मोठा आवाज ऐकला की सोनालीला काकांचीच आठवण यायची. तिला भीती वाटायची, छातीत धडधड होत असे. आणि आत्याच्या शेजारी आजीकडे कोणी पाहुणा आला. त्यांचे खूप मोठमोठ्याने बोलणे चालू होते. सोनालीची ट्युशन संपली आणि तिने तो आवाज ऐकला. घरातल्या घरातच सोनाली इतकी घाबरली की तिला पाणी पिणंही सुधरत नव्हतं. तिला हेही आठवलं की काका वारले, तरीही तिची छातीची धडधड कमी होईना. जोपर्यंत तो शेजारचा पाहुणा गेला नाही. जवळजवळ 1-1.5 तास सोनाली सुन्न होऊन बसून राहिली. तो पाहुणा जेव्हा जायला निघाला तेव्हा सोनालीने चोरून पाहिले, जसे तिला मनातून वाटत होते की काकाच आहेत. धन्यवाद.